शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळा युट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मी आलोय सांगोला या ठिकाणी. सांगोला आज रविवार, सांगोला बा- म्हैस बाजार या ठिकाणी त्याच्या म्हशीचे लाईव्ह अपडेट, त्यांच्या किमती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सध्याची परिस्थिती काय, बाजारची शेतकऱ्याची काय प्रतिक्रिया आहे, नक्कीच अं, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहू शकता त्याची किंमत जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
येडबीड झाला काय घ्यायला नाही.
शेठ, नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
सांगोला बाजार.
गाव कुठलं आहे?
सावे.
सावे आहे का?
हां.
म्हैस आपली आहे का?
आपली जाई.
काय सांगितली किंमत?
ते पंच्याहत्तर हजार.
अं, खाली वा- झाले का व्हायची अजून?
हा, खाली झाले, रेडिया खाली.
काय खाली रेडी आहे का?
हा, गेलेले. हां, हे पंधरा दिवस झाले.
किती दिवस झाला खाली होऊन? पंधरा दिवस.
हां, पंच्याहत्तर हजार.
किंमत काय सांगितली? पंच्याहत्तर हजार. किती वेळा खाली झाले ती?
हां हा, पंधरा दिवस झाले खाली होऊन.
किती वेळा खाली झाली आता ही? किती वेळा?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा खाली झाले.
हां, हां, सांगाय दे की हिशोबान देऊ की इकडे तिकडे करून.
पंच्याहत्तर का द्यायचं काय काय- काय सांगताय? कितीपर्यंत तरी?
पासष्टपर्यंत देऊ.
पासष्ट फायनल.
हां हा, चार चार.
पासष्ट. दुधावर किती आहे? दूध किती पिळते? एका टायमाला चार लिटर.
हा, एका टायमाचं.
मित्रांनो, पाहू शकता चार चार लिटर दूध पिळते ती. अं, पासष्ट हजार रुपये त्यांनी सा- फायनल सांगितलेलं आहे. खाली रेट आहे. आता खालीवर मला वाटतं दहा ते पंधरा दिवस झाले असतील. तर पाहिजे असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करू करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण घेऊयात. Mobile number?
हा, त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा.
हां बरं हां अठ्ठावीस तेरा. हे सहा सहावीतलं तर मित्रांनो, सहावीचे आहेत ते.
हा, सावेत सावेत.
तर त्यांना पा- पाहिजे असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
साव बामणी.
धन्यवाद. मित्रांनो, पाहू शकता त्याची किंमत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.
हो, नमस्कार, बोला.
कुठून आले बाजारला?
हे पंढरपूर.
गाव प- पंढरपूर आहे का?
नाही, मुरलीम आहे.
हा, तुमचं गाव कुठलं आहे?
आमचं मुरलीम.
मोडनिंब आहे का? हे आपले का?
हां हां.
जात कुठल्या याची?
पंढरपूर आहे.
प्युअर पंढरपूरमध्ये.
हां हां.
दूध अं, म्हणजे खाली येऊन किती झालं ते?
आता दहा दिवस झाले येऊन.
ते खाली रेड आहे का?
हां, रेड आहे.
रेडीच आहे का?
रेड आहे, रेड आहे.
रेड आहे का?
हां हां.
काय सांगितली किंमत त्याची?
तिची साठ हजार सांगितले.
किती वेळा खाली झाले?
ही पहिला रो आहे, पहिला रो.
पहिला रो. आता खाली झाले म्हणजे कि- किती वेळ आहे सध्याला?
आता ही पहिल्यांदा एक ती ती- तीन तीन लिटर, सहा लिटर दुई टायमात चालेल.
दोन टायमा सहा लिटर चालू आहे. तर पाहिजे असं तर पिळून देणार का?
हां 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 हां.
पिळून देणार शेतकऱ्याला. किंमत काय सांगितली त्याची?
किंमत साठ सांगितली, साठ साठ.
द्यायचं सांगा मला.
द्यायचं पन्नास पासून द्यायचे.
पन्नास पर्यंत फायनलच का?
हां
चाळीस पंचेचाळीस पर्यंत व्हायचं का?
हां हां कमी.
हा, दूध आता चालूला अडीच अडीच आहे, पाच सहा दिवस झाली येईल.
मित्रांनो, तीन साडेतीन लिटर दूध आहे, पिळून भेटायला सांगितलेलं प पंढरपुऱ्यामध्ये.
हां,
अं, जर पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो. त्यांचा मोबाईल नंबर आपण घेऊयात. मोबाईल नंबर
ब्याऐंशी झिरो आठ झिरो एक पासष्ट चौदा.
हा हा ॲड्रेस
मुल्लिम रामभाऊ जाधव, राहणार मुल्लिम,
राहणार मोडले. ठीक आहे. तालुका जिल्हा तालुका स- माढा, जिल्हा सोलापूर.
स- तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुम्ही पाहू शकता म्हैस कशी आहे, त्याची किंमत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात मित्रांनो.
हम्म.
पाहू शकता. मामा नमस्कार, कुठून आले बाजारला?
नमस्कार. हा,
बाजारला कुठून आले?
सांगोला.
सांगोला. गाव कुठलं आपलं?
मंगळवेढा.
आपले का?
आपले.
काय सांगितली किंमत त्याची?
नव्वद हजार.
हा, नव्वद हजार.
नव्वद हजार.
जा जातीवर कुठली ती?
पंढरपुरे.
प्युअर पंढरपूर आहे ना?
हा,
आता किती महिने किती महिन्याचे का आपण इथे?
साडेनऊ महिने झाले ते.
साडेनऊ महिने झाले ते. खाली
पंधरा पंधरा इथे.
पंधरा दिवस खालीवाला टाइम आहे. दूध किती पिळलं प- पहिल्यांदा?
चार तीन.
दातावर कसे?
शिल्लक आहे दाताला काय जाते.
दातावर शिल्लक आहे का? मित्रांनो पाहू शकता, नव्वद हजार रुपये द्यायला सांगितलं. द्यायचं सांगा मला, द्यायचं द्यायचं किती पण देणार आहे?
मागा की तुम्ही. नव्वद सांगितलं, पंच्याऐंशीला द्यायचे.
पंच्याऐंशी सत्तर पर्यंत व्हायचं नाही का?
सत्तरला पंच्याहत्तर मागते, तीन कमी ऐंशीला मागते, देणे आम्ही.
हा, दिलं नाही तुम्ही. मित्रांनो प- स- चार तीन चार लिटर दिले ना?
चार आणि तीन.
सकाळी चार चार आणि संध्याकाळी तीन, सात लिटर दूध दुधा डेलीचं त्यांचं. नव्वद त्यांनी सांगितलेलं, परंतु ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत अं, दुसऱ्या वेताच्या ती.
हा,
तर घ्यायचं असेल तर नक्की त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. Mobile number?
सत्याहत्तर एकोणसत्तर चौऱ्याण्णव पंधरा झिरो एक.
हा हा
टॅक्स बसतोय.
हा नाही नाही
सत्याहत्तर एकोणसत्तर चौऱ्याण्णव पंधरा झिरो एक.
हा ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता, याची किंमत आपण जाणून घेऊयात. मामा नमस्कार, कुठून आले बाजारला?
नमस्कार. काशीगाव.
हा, तालुका जिल्हा?
काशीगाव, पंढरपूर.
म्हैस आपले काही कुठल्या जातीचे?
हां, गवळावर.
गवळार आहे प्युअर.
हां, प्युअर गवळावर.
किती दिवस झाले खाली होऊन?
येऊन महिना झाला, महिना झाला.
हा, किती वेळा खाली झाली?
खाली होय, महिना दीड महिना झाला.
किती वेळा?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा खाली झालेलं आहे का?
हम्म.
काय ती खाली?
रेडा.
रेड आहे का?
हम्म.
दुधावर कशी ती?
दुधाला पाच पाच लिटर दूध आहे.
पिळून देणार का?
होय.
काय सांगितली किंमत त्याची?
किंमत आहे एकवीस.
हा, एक लाख वीस हजार रुपये.
एकवीस. हम्म.
द्यायचं फायनल सांगा मला, किती पण देणार आहे?
बोलायचं फायनलच म्हणले, लाखापर्यंत शेवट.
लाखापर्यंत शेवटच. पाच पाच लिटर दूध आहे का?
हम्म.
तिसऱ्यांदा खाली झाले.
हम्म.
मित्रांनो पाहू शकता, तिसऱ्यांदा खाली झालेले आहे. पाच पाच लिटर दूध त्यांनी सांगितलेलं आहे. पिवळ गव गवराळूमध्ये. जर पाहिजे असेल तर तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाच पाच लिटर दूध आहे आणि अं, दूध पिळून भेटणार आहे.
जोरातच बोलली की.
अं, जर अं, पाहिजे असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ पंचावन्न बेचाळीस चोवीस.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो पाहू शकता त्याला कोण घेऊन आले बघा, पाहू शकता. मित्रा नमस्कार.
नमस्कार.
गाय म्हैस तुझे का?
हा.
कुठं गा गाव कुठलं तुझं?
पटवर्धन कुरवली, पंढरपूर पशी.
पंढरपूर पशी. का खाली झाले का?
हा.
हे काय रेडा खाली का?
रेड आहे.
किती दिवस झाले खाली होऊन?
हा. पाच सहा दिवस झाला.
पाच सहा दिवस झाले.
हा.
काय सा- म्हणजे किंमत काय सांगितली त्याची?
तिथं पंच्याऐंशी सांगतोय.
शेतकरी की व्यापारी?
हा.
शेतकरी की व्यापारी?
अ, व्यापारी.
व्यापारी का?
हा.
पंचेचाळीस किंमत सांगितली.
हा.
दूध किती सांगितलं?
दूध अ, नऊ लिटर आहे.
नऊ लिटर.
हा.
चा चार पाच लिटर आहे का?
हा.
किंमत प- कि- किंमत किती सांगितली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा.
द्यायचं कितीपर्यंत आहे?
देऊ घे हिशोबात आले.
किती किती परत?
तर अ, प- पासष्ट.
साठ पासष्ट पर्यंत.
साठ पासष्ट.
मित्रांनो पाहू शकता
पंच्याहत्तर. हा.
चार पाच न- नऊ लिटर दूध आहे त्याचं.
कानकाडे.
त्यांनी सांगितलं, आता ऐकायला असेल त्यांनी काय सांगितलं काय नाही. दातावर कशा माहिती आहे का?
दाताला माहिती.
माहिती आहे?
हा.
मोबाईल नंबर सांग.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा.
हा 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 हा. ठीक आहे, धन्यवाद.